देवळाली प्रवरात ढगफुटी सदृश पाऊस, शेतकऱ्यांचं सोयाबीनसह मुकी जनावरं गेली वाहून, एक शेळी ठार, पिकांचं मोठं नुकसान. राहुरी तालुक्यातील प्रवरा देवळाली प्रवरा परिसरामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. शनिवारी दुपारी 3 वाजल्यापासून रविवारी सकाळी 6 पर्यंत सलग 15 तास पाऊस पडल्यानं ओढ्या नाल्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली असून श्रीरामपूर ते राहुरी मार्गावरील ओढ्याचं पाणी रस्त्यावरून वाहू लागल्यानं मध्यरात्रीपासूनच रविवारी दुपारी 3 वाजेपर्यंत या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद होती. शेतकऱ्यांच्या उभ्या पिकामध्ये पाणी साचल्यानं सोयाबीन, कांदा, कापूस चार पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. रात्रभर पडलेल्या पावसानं शेतकऱ्यांची धांदल उडाली आहे. शेतामध्ये सोंगून ठेवलेली सोयाबीन पीक वाहून गेल्यानं बाळासाहेब खुरुद यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. तर पठारे वस्तीवर पाणी शिरल्यानं एका शेळीचा पाण्यामध्ये तडफडून मृत्यू झालाय, तर दुसरी शेळी पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेली. शेतकऱ्यांच्या पिकाचं सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की देवळाली प्रवरा परिसरामध्ये शनिवार ते रविवार असा सलग 15 तास पाऊस पडल्यानं ओढ्याला पाणी आल्यानं पूरस्थिती निर्माण झाली. देवळाली प्रवरा ते चिंचोली फाटा मार्गावरील साईट गटारे एका राजकीय व्यक्तीनं होऊ दिले नाही नसल्यानं ओढ्याचं पाणी शेतकऱ्यांच्या शेताबरोबर घरात पाणी शिरलं होतं. देवळाली प्रवरातील सकल भागातील शेतकऱ्यांना रात्रभर जागवून काढू लागली. चिंचोली पाटा रस्ता येथील रहिवासी अशोक मुसमाडे यांनी नगरपालिकेसह त्या राजकीय व्यक्तीविरोधात परखड टीका केली. देवळाली प्रवरा टाकळी मिया भागातील शेतकरी बाळासाहेब खुरुदा यांनी शनिवारी 2 ते 3 एकर सोयाबीन पिकाची कापणी केली. कापूस ठेवलेली सोयाबीन पावसाच्या पाण्यामध्ये वाहून गेली. हातातोंडाशी आलेला घास निसर्ग राजानं हिरावून नेल्यानं खुरुद यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. शेतीच्या पिकाबरोबरच वाकण वस्ती भागामध्ये शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी शिरल्यानं येथील अनेक कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आलं आहे. आंबी आणि दवणगाव केसापूर रोड या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आल्यानं शेतातील पिकं पाण्याखाली गेली आहेत. श्रीरामपूर ते देवळाली प्रवरा रस्त्यावर असलेल्या ओढ्याला मोठ्या वाहतूक पूर्णतः बंद झाली. परिणामी श्रीरामपूरच्या इतर भागांशी संपर्क तुटला. काही ठिकाणी प्रवासी वाहन चालक अडकून पडले. हवामान विभागानं पुढील 24 तास पावसाचा इशारा दिला. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी, नदी नाल्यांच्या परिसरात जाऊ नये असं आवाहन महसूल प्रशासनानं केलं आहे.
आज <clears throat> देवळाली प्रवरा येथे काल आणि आज आपल्या इथं देवळाली प्रवरा मंडळामध्ये 92 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्या अनुषंगाने म्हणजे सगळ्या वावरामध्ये पाणीच पाणी साचलं आहे आणि पिकाचे मोठ्या प्रमाणात आमचे पाणी चालू आहे, तर मग नुकसान झालं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही शेटेवाडी कोणाच्या विहिरी ढासळल्या आहेत, तर मग प्रत्येक ठिकाणी आमचे <coughs> पाणी चालू आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढील याच्यानुसार आम्ही सर्व शेतकऱ्याचे नुकसानीचे पंचनामे करणार आहोत. हा, एक काही एक दोन ठिकाणी दिले आहेत, तर आमचं पाणी चालू आहे, आम्ही त्या ठिकाणी पण जाणार आहोत.
देवळाली प्रवरा येथं 27 तारखेला दुपारपासून आणि 27 तारखेला रात्री मुसळधार पाऊस झालेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान इथं झालेलं आहे. सोयाबीन, कपाशी आहे, त्याच्यानंतर काही ठिकाणी ऊसामध्ये पाणी आहे, मकामध्ये पाणी आहे. असे जे काही शेतकऱ्यांचे जे पिकं आहेत त्या सर्वांचं इथं नुकसान झालेलं आहे. तरी जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही मागणी करतो की देवळाली प्रवरामध्ये सरसगट पंचनामे करण्यात यावेत, कारण काही ठिकाणी जरी पाणी सोयाबीनमधून कमी झालेलं असलं तरी त्या सोयाबीन आता पूर्ण त्याचं नुकसान झालेलं आहे, त्याची काढणी होऊ शकत नाही. त्याच्यामुळे सरसगट देवळाली प्रवरामध्ये पंचनामे करून शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपयाची मदत द्यावी अशा मागणी आम्ही करतो.
देवळाली चिंचोली फाटा रोडवरील साईडच्या गटर साईड बंद झाल्यामुळं आमच्या शेतात आणि घरात पाणी शिरलेलं आहे. याकडे शासनाने लक्ष द्यावा. काही राजकीय नेत्यामुळे दबावामुळे इकडे लक्ष देण्यात येत नाही. गटर साईड उकरले जात नाही. पालिका पण दुर्लक्ष करते.
हे साईड गटर कोणी बंद केलेली आहे का?
हा, पुढं गटर साईड बंद असल्यामुळं आमच्या शेतात आणि घरात पाणी शिरलेलं आहे.
पूर्वी होते का साईड गटर?
पूर्वी गटर साईड होते, आज बंद झालेले आहे जवळजवळ.
त्याच्यामुळे पाणी शिरलंय का?
त्याच्यामुळं आमच्या आहे ना शेतात पाणी गेलंय, कपाशी गेली, गिन्नी गेलंय, घास गेलेत. आणि तुम्ही येऊन पाहू शकता कधी पावसा.
तलाठी आले का पाहायला?
नाही नाही,
मंडलाधिकारी, तलाठी
कोणीच नाही, कुठलाही अधिकारी पाहायला आलेला नाही.
ह्या पावसाने काल 3 वाजल्यापासून आमचं जनजीवन विस्कळीत केलंय. देवळाली गोवा रोडला सुभाष पठारे आणि दगडू पठारे यांची वस्ती आहे. आमच्या शेतात पण तितकंच पाणी आहे, तुम्ही पाहताय. आज सकाळी पहाटे 2 शेळ्या होत्या, एक आमची मृत्युमुखी पडली आणि एक शेळी वाहून गेली. आणि ह्या पाण्यामुळं आमच्या पर्यंत अजूनपर्यंत कोणी आलंच नाही. आणि गायांचा चारा पाणी आम्ही बाहेर येणं सगळं जनजीवन आमचं विस्कळीत झालंय. आणि सरकारला एकच विनंती आहे का याच्यावर आमचा तात्काळ पंचनामा करावा. आमच्यापर्यंत अजूनही पंचनाम्याला कोणी आलं नाही. काल 3 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. आज सकाळचे 10-11 वाजलेत, अजूनही कोणी आलेलं नाही. पाऊस अजून चालूच आहे. आता कधी बंद होईल पाऊस हा सांगता येत नाही. आणि आमची तात्काळ गव्हर्नमेंटनी किंवा सरकारनी मदत करावी, आमचे पंचनामे करावेत, तात्काळ लवकरात लवकर पाठावे. आमचं जनजीवन सर्व विस्कळीत झालंय, आम्हाला घराच्या बाहेर येणं मुश्किल झालंय, अशी परिस्थिती आहे सर.
आज ही जी सोयाबीन बघतो आपण, ही परवा आम्ही काढण्यासाठी सुरुवात केली होती परवा, तर साधारण 2-3 एकर काढली होती, सोंगणी केली होती. तर काल मशीन येणार होतं आज हार्वेस्टिंग करायला, सुरुवात बी केली होती. तर काल दुपारी अचानक पाऊस आला इतका, म्हणजे तर जे जेवढी तयार झाली ती साधारण एकर भराची झाली होती तयार, 2-2.5 एकर ती कडबं सुकून पडलेली होती वावरात तशीच. तर रात्री इतका पाऊस झाला का ते अख्खे कडबं पाणी वाहून गेली साईड गटरमध्ये अशी चराला वगैरे, म्हणजे इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे ते कधीच न भरून येण्यासारखं आहे म्हणजे असं.
पीक विमा
हो, पीक विमा घेतला होता ना आम्ही, कंपनीला तक्रार सुद्धा केली, तर कंपनीने तक्रार घेतली तर ते काय म्हणतात फोटो वगैरे काढा ज्यावेळेस सर्वेअर येईल बघायला. काय पूर्वी सरकारने 1 रुपये पीक विमा घेतला होता त्यावेळेस सरळ सगळं शेतकरी पीक विमा उतरवत होते.
पीक विमा.
आता इतकी प्रीमियम त्याचा आता 1160 रुपये सोयाबीनचा प्रीमियम आहे. आता एक आपण जागृत शेतकरी म्हणून घेतले, बाकीच्यांनी घेतलेच नाही, त्यांच्या बिचाऱ्यांची काय आले आज, त्यांना कोण वाली त्यांना.
स्लॅब बदलवणे
शासनाकडे आपण काय मागणी कराल की आपलं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे?
नाही नाही, शासनाने एवढं सरसकट पंचनामे करून घ्यावं, तरी तर म्हणजे लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावं. म्हणजे असं कधी पंचनामे होणार, कधी एक तलाठी अख्ख्या गावानं कधी व्हिजिटिंग करणार, कधी ऑलरेडी त्यांच्याकडे ई पीक पाहणीची नोंदी आहे, सगळे त्यांच्याकडे रेकॉर्ड आहे, त्यांनी झटपट मदत करावं.
आणि पूर्वीचे पीक विम्याचे नियम पूर्वी सारखे करावे.
तुमचे महसूल विभागाचं कुणी आलं का पाहायला?
नाही नाही, मी फोन केला होता कृषी अधिकारी कृषी सहाय्यकांना, तर ते म्हणले आज ज्यावेळेस तुमच्याकडे येईल, आता आमचे चालूच आहे ऑलरेडी पंचनामे, ज्या रूटला येतील त्यावेळेस बघू.
कृषी सहाय्यक.
ते म्हणे फोटो वगैरे काढून ठेवा. आता आम्ही प्लॉटचे फोटो काढलेले आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.